कामं करण्यासाठी निश्चित आपल्याला त्या बाबतीमध्ये ताकद लागत असती आणि ती ताकद देण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. आज आपल्या इथं आपलं नॅशनल हायवेवर गाव आलेले आहे. आपण एरंडेश्वर पासून ते आपल्या आसेगावपर्यंत 230 कोटी रुपये टाकून त्या रस्त्याचं काम प्रत्यक्षात आता सुरू झालेलं आहे की त्याच्या माध्यमातून रहदारी असेल, बाकीचे कामं त्या बाबतीमध्ये असतील. आपल्या इथं पुढच्या काळामध्ये आपण काही गोष्टी ठरवलेल्या आहेत. जवळपास 30,000 मताची लीड या मतदारसंघामधील सामान्य माणसाने, गोरगरीब माणसाने आपल्याला मतदान करून दिली. गावातले प्रमुख माणसं सगळे विरोधात होते, कारण त्याला वाटू लागलं बा आपल्या मनावर उद्या ऊस तुटतंय, पूर्णाचा ऊस यांच्याच मनावर जातंय, बाराशिवचा ऊस यांच्याच मनावर जातंय आणि त्या पद्धतीने तिथं काम करण्याचा प्रयत्न तिथं करत असतील. पण मी त्याला सांगितलं की पूर्णा सहकारी साखर कारखाना हा सभासदाच्या मालकीचा आहे, कोण्या चेअरमनच्या घरच्या मालकीचा नाही, कोणाच्या बापाच्या घरचा मालकीचा नाही. आमच्या चार चार पिढ्यांनी तिथं 10-10 हजार रुपयाचे शेअर्स भरले आणि त्या माध्यमातून हा कारखाना उभा टाकलेला आहे. निवडून आल्यानंतर सुद्धा चेअरमनला जाऊन या गोष्टी सगळ्या सांगितल्या. त्याला म्हणलं कारखान्यावर तुम्ही अध्यक्ष असाल पण या कारखान्याची सातबारा नवघरे या नावाची बाबुल त्यामुळं आपण तिथं भेदभाव करू नका. बाराशिव कारखाना आपण विकत घेतला असेल तिथं सुद्धा तुम्हाला भेदभाव करता येणार नाही. आम्ही सुद्धा तिथं काम करतो. तिथं तुम्ही काम करीत असताना बाराशिव कारखान्यामध्ये जर भेदभाव करायचा प्रयत्न केला तर आम्ही चांगल्यासाठी बी चांगले, पण तुम्ही त्या पद्धतीने केलं असेल तर सामान्य माणसाने तिथं 25-25 हजार रुपयाचे शेअर्स अगोदर भरले होते आणि आता 25-25 हजार रुपयाचे शेअर्स भरले. एका दिवसामध्ये सगळ्या शेतकऱ्याला शेअर्स वापस घेऊन सुद्धा सांगू शकतो. त्यामुळे तुम्ही राजकारण करायचं असेल तर तुम्ही निवडणुकीला उभं टाकून करा, लोकांचे कामं करून करा. आज राजू नवघरे या मतदारसंघातील गोरगरीब 500 मुलांचे लग्न केले, तुम्ही 5 तरी करून दाखवा. तुम्ही 13,000 लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन केले, तुम्ही 13 लोकांचे तरी करून दाखवा. 10-10 वर्ष झालं तुमच्याकडे सत्ता आहे. या सगळ्या गोष्टी त्याला जाऊन सांगून आलो, कारण ते निवडणुकीमध्ये जर विरोधात उभे राहिले असतील तर आपले शत्रू नाही. निवडणुकीमध्ये ज्याला ज्याला आपले आपले विचार पडतात ते त्या पद्धतीने काम करीत असतात, पण कुठेही उसाचं राजकारण झालं नाही पाहिजे. निश्चित काही लोकांना त्रास झाला असेल तर मी त्या बाबतीमध्ये दिलगिरी व्यक्त करतो. पुढच्या काळामध्ये आपण तिथं सुधारणा घडून त्या बाबतीमध्ये सुद्धा काम करण्याचा प्रयत्न तिथं करूया. आज या मतदारसंघातील चेहरा मोहरा बदलण्याची ताकद निश्चित तुमच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून देणार आहे. जवळपास 30,000 झाडं या जून महिन्यापासून आपण या मतदारसंघामध्ये लावून सामाजिक सलोखा जपला पाहिजे. त्याच पद्धतीने पर्यावरणाची सुद्धा आपल्याला काळजी करण्याचं काम त्या कामामध्ये करायचंय. या मतदारसंघामध्ये काम करत असताना काल 4,000 पोराची कॅनव्हास स्कूलच्या बरोबरीने तुमच्या आमच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्याच्या, शेतमजुराचे, बहुजन समाजाचे पोरं शिकले पाहिजे म्हणून आपण नवोदयच्या माध्यमातून काल 4,000 पोराची परीक्षा घेतली आणि तिथं त्या लोकांच्या चेहऱ्यावरचा उत्साह पाहून निश्चित काम करायची ताकद खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला तिथं भेटलेली आहे. या विजयाचं श्रेय हे सामान्य नागरिकांना देण्याचं काम त्या माध्यमातून करूया. मी तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनस्वी आभार मानतो की या निवडणुकीमध्ये आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, काही गावची प्रमुख मंडळी इकडे तिकडे गेली, त्याला वाटलं आता आमच्याशिवाय दुसरं कोणीच नाही निवृत्ती मामा.
पण जर शेण जरी खाली पडलं तर ते माती घेऊन उठतंय. माझ्या संग हे काम करणारी सगळी टीम होती, जी राजकीय पांढऱ्या लोकांच्या नादी न लागता ती सामान्य लोकांच्या पायाकडे पाहून राजकारण करणारी लोक आणि ती टीम या मतदारसंघात नाही तर मराठवाड्याच्या काय आमदाराकडे नाही, ती टीम माझ्याकडे आणि त्या टीमच्या जीवावर मी काम करतो. त्यांनी या मतदारसंघामध्ये काम करत असताना या त्रितुल्यामधून सुद्धा आपण 289 मताची लीड दिलेली आहे. मी सुद्धा भविष्यामध्ये चार पटीने काम करून या मतदारसंघातील तुमच्या सगळ्यांच्या सामान्य लोकांच्या जीवनामध्ये चार दिवस सुखाचे कसे येतील त्यासाठी आयुष्यभर धडपडत राहणारा कार्यकर्ता आहे. मी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनस्वी आभार मानतो. तुम्ही जो मान सन्मान दिला, सत्कार केला, माझ्यासोबतच्या सगळ्या पाहुणे मंडळीचा आपण सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.